आणि ते बालपणीपासून ते करत आल्यामुळे आमच्या काळामध्ये, आमच्या काळात कवठाची चटणी पण व्हायची, पण आता कवठ इथे आपल्याला सापडणं, त्यासाठी आपल्याला झाडं लावायला लागतील.
खूप ॲक्टर्सना भेटायला होतं ज्यांना मी टीव्हीवर पाहिलं आहे खूप वेळा. तसं तर मी इतक्या फंक्शन्सना नाही आलो, आत्ता येणं चालू केलं आहे, पण खूप मजा येते.
हो, पण तुला हे क्षेत्र आवडतं?
हां, मला आवडतं लाईक, पण इतकं पण नाही की प्रोफेशन बनवेन, पण चांगलं वाटतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. गुढीपाडवा आहे आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्ताने माझ्यासोबत मकरंद सर आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. कसे आहात?
अगदी छान, मजेत.
तू कसा आहे?
भारी.
यंदाचा आता गुढीपाडवा कोणत्या जोशात साजरा करायचं ठरवलं?
मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि स्वागत कडुनिंबाची पानं आणि गुळाने केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे नवीन वर्ष सर्व मराठी जनांना अतिशय सुखासमाधानाचं, समृद्धीचं जावं. एकीकडे खूप वातावरणातले बदल आपल्याला जाणवत आहेत आणि त्या वातावरणामध्ये आपल्या पूर्वजांनी जे संस्कार आपल्याला घालून दिलेले आहेत आहाराचे विशेषतः, ते सर्वांनी योग्य पद्धतीनं पाळावेत अशा या निमित्ताने सदिच्छा आणि शुभेच्छा.
येस, पण आठवणीतला गुढीपाडवा कोणता आहे असं विचारलं तर सर तुमच्यासाठी कोणता?
इतकं पटकन नाही सांगता येणार, पण नेहमी चैत्र पाडव्याची आपली एक म्हणजे आहार बदल, तिथून उन्हाळा वाढत जातो, त्यामुळे आपल्याला पोटात शीतल पदार्थ हवेत. हे आपले सगळे सण तसे शेती मातीशी निगडीत आहेत, त्यामुळे खरं तर त्याच्या बरोबरीनं जावं असं नेहमी वाटतं. आणि ते बालपणीपासून ते करत आल्यामुळे आमच्या काळामध्ये, आमच्या काळात कवठाची चटणी पण व्हायची, पण आता कवठ इथे आपल्याला सापडणं, त्यासाठी आपल्याला झाडं लावायला लागतील. विकास मान्य आहे, पण विकासाबरोबर हिरवाई आपल्याला पाहिजे आहे.
हो, पण आता त्याला विचारेल, बाबांसोबत अशा फंक्शन्सला जातो, किती छान वाटतं, किती एन्जॉय करतो?
मला खूप छान वाटतं, खूप ॲक्टर्सना भेटायला होतं ज्यांना मी टीव्हीवर पाहिलं आहे खूप वेळा. तसं तर मी इतक्या फंक्शन्सना नाही आलो, आत्ता येणं चालू केलं आहे, पण खूप मजा येते.
हो, पण बाबांची कोणती भूमिका तुला सगळ्यात जास्त आवडते?
दे धक्का.
वा, तू थोडंसं ऍक्ट करू शकतो?
मला नाही जमेल त्यांची ॲक्टिंग.
पण तुला हे क्षेत्र आवडतं?
हां, मला आवडतं लाईक, पण इतकं पण नाही की प्रोफेशन बनवेन, पण चांगलं वाटतं.
वा. सर तुमची काय इच्छा आहे? म्हणजे तो तर बोलला की प्रोफेशनल नाही बनावं, पण जर पुढे जाऊन तो या क्षेत्रात येण्याकडे वळाला तर?
माझं त्याचं जे काही करेल ते त्यांनी चांगलं करावं, एवढ्याच मी सदिच्छा आणि शुभेच्छा. मी त्याने जी गोष्ट निवडली आहे त्यासाठी त्याला कायमच पाठिंबा देईन, कारण मी त्याच्यावर काही लादणार नाही, कारण माझा तो स्वभाव नाही.
येस, पण नवीन वर्षाचा एक संकल्प काय असणार आहे दोघांचाही, बापलेकांचा दोघांचा मिळून काय असेल?
काही नाही, आम्ही सूर्यनमस्कार आणि बैठका याचा दररोज व्यायाम करतो. तो जास्त वाढावा असं मनापासून वाटतं आणि तो फुटबॉल खेळतो, त्याला त्याची आवड आहे. शिवाय तलवारबाजी त्याचंही तो प्रशिक्षण घेतो आहे, तर ते अजून जोरदार व्हावं अशी इच्छा आहे.
वा, पण आता नवीन वर्ष येत आहे तर काही धमाका घेऊन येणार आहात का प्रेक्षकांसाठी? नवीन काही प्रोजेक्ट्स असणार आहेत?
साडेमाडे तीनचा भाग दुसरा आता आम्ही चित्रण करून संपवलेला आहे, तो एक प्रोजेक्ट आहे.
Thank you so much sir, आणि दोघांनाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.
तुम्हाला.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.